आम्रपाली ही वैशालीची नगरवधू होती. एकदा तथागत gautam buddha वैशालीस आले असून आम्रवनात आहेत असे तिला कळाले. ती आपल्या लवाजम्यासह रथातून तथागतांकडे गेली. तथागतांना तिने विनंती केली की भगवान भिक्खू संघासहित उदयिक मजकडे भोजनास येतील काय? तेव्हा तथागतांनी मुग्ध राहून संमती दिली. वैशालीच्या लिच्छवींना सुद्धा हे कळाले की तथागत वैशालीला आले असून आम्रवनात त्यांचे वास्तव्य आहे. ते तथागतांकडे जात असताना त्यांना हे कळले की तथागतांनी आम्रपालीचे उद्या भोजनास येण्याचे आमंत्रण स्वीकारले आहे. तेव्हा लिच्छवींनी आम्रपालीला म्हटले की आम्रपाली, हे सौभाग्य आम्हास प्रदान कर, आम्ही तुला एक लक्ष देऊ करतो. तेव्हा आम्रपाली म्हणाली की महाराज, तुम्ही जर वैशाली आणि इतर नियंत्रणाखालील प्रदेश जरी मला देऊ केला तरी हा सौदा मी करणार नाही. नंतर लिच्छवी तथागतांकडे गेले. तेव्हा तथागत म्हणाले की हे लिच्छवी जन हो, उद्याच्या भोजनाचे आमंत्रण स्वीकारल्याचा मी आम्रपालीला शब्द दिला आहे. तेव्हा तथागत दुसऱ्या दिवशी भिक्खू संघासह आम्रपालीच्या प्रासादात गेले. आम्रपालीने त्यांना पोटभर जेवण दिले. त्यानंतर आम्रपाली म्हणाली की भगवान, आपणास व आपल्या संघास माझे उद्यान मी अर्पण करीत आहे. तेव्हा तथागतांनी त्या दानाचा स्वीकार केला.